साईमय सकाळ मित्रांनो, सकाळचे 5 वाजलेत आणि आपली पालखी निघाली आता. आजचा रूट खूप लांबचा आहे, आता चाललो. साईराम मंडळी, हा आपला सकाळचा वातावरण. इकडे बघा पाठी आपले भाऊ साईबंधू येत आहे, काही दिसत नाही, एवढा फॉग आहे कसाऱ्यामध्ये. राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
जय. ओम साई.
साईराम साईराम टेम्पो राम. हे तर ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे Superstar vlog. आजचा दिवस आहे स्वर्ग सुखाचा पाचवा आणि आपण काल कसारा घाट चढलो आणि आपला रात्रीचा होल्ड रद्द करण्यात आलेला. त्यानिमित्ताने आपल्याला तिकडे दुपारी आपण जेवतो, आपल्याला तिकडे थांबावं लागले. आपण सकाळी 4 वाजता निघालो. तुम्ही बघू शकता, सकाळी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, खूप धुकं होती, खूप, त्यांच्या समोर तर काहीच दिसत नव्हतं, तरी पण आम्ही निघालो आणि आता सकाळचे वाजलेत 8. आता पुढे जाऊन आपला थोड्याच वेळात नाश्ता होईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. तर भेटूया स्वर्ग सुखाच्या प्रवासामध्ये दिवस पाचवा. ओम साईराम. साईराम. साईराम साईराम सागरदा. काही आपण पोहोचलो आपल्या सकाळच्या नाश्त्याच्या होल्डवरती. आजचा रूट थोडा लांब झाला आहे, मुक्काम थोडा लांब आहे. ही मारुती मंदिर. आपल्या आता चाललो नाश्ता करायला, नाश्ता वगैरे करू, मग पुढच्या प्रवासाकडे निघू. ओम साईराम. साईराम. ही जुनी आठवणी आहे. हे घर बघा, जुन्या जुन्या काळातलं घर आहे. इकडे आपला होल्ड आहे सकाळी. काही आजचा नाश्ता आहे मिसळपाव. तर भाऊ परत पुढच्या प्रवासाकडे. इकडे आपला राजूभाई, सागर, राकेश आणि सागर दोन्ही नाश्ता करतात. आपला सागर भाऊ पण बसला नाश्ता करायला. किती पाव घेतले सागर भाऊ? जय साई.
पाच पाव.
आपले अतुल भाऊ खूप मेहनत करताना नाश्ता करून पहिले ब्लॉग बनवत आहे. त्यांच्या ब्लॉगला भरभरून सबस्क्राईब करा.
खाने के बाद पूछ रहा है, खाने के बाद पूछ रहा है.
ओम साईराम. आता आपण निघालो नाश्त्याच्या होल्डवरनं. सागर.
जय.
जय.
तर फुटला नारळ.
नारळ फुटला.
हा, साईनाथ महाराज की जय बोललं का नारळ फुटला समजायचा.
बाकी आपले
आपले अतुल भाऊ खूप मेहनत घेत आहे ब्लॉग बनवण्यासाठी. त्यांच्या ब्लॉगला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा
आणि कमेंट करा.
ओम साईलीला पालखीची चर्चा सर्वत्र झाली पाहिजे. खूप श्रद्धेभावाने माणसं चालत आहे. अतुल भाऊ त्यासाठी खूप कष्ट घेत आहे. त्यांची मेहनत बघून आम्हालाही खूप आनंद होत आहे. त्यांचं यश कीर्ती उंच गगनाला लाभो ही साईबाबा चरणी प्रार्थना.
ओम साईराम.
हे डोळा मारताना ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईलीला. Atul Phate YouTuber blogger superstar यांनी आज पालखीचा मान मिळवला आहे. सायलीला पालखीमध्ये त्यांचे खूप योगदान आहे. त्यांनी खूप असे ब्लॉग बनवून या पालखीचं नाव या मीडियामध्ये खूप नामांकित केलेलं आहे. त्यांच्या या कार्याला, कर्तृत्वाला साई भक्तांचा खूप खूप सलाम. त्यांची ही श्रद्धा भक्ती अशीच सायलीलासोबत राहो आणि ते दरवर्षीप्रमाणे सायलीलासोबत हरवर्षी त्यांच्या उत्साहात ब्लॉग बनवत राहो. त्यासाठी साईचरणी प्रार्थना. तुम्ही त्यांच्या ब्लॉगला, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भाऊला तुम्ही हौसला अफजाई करा, त्यांना असंच यश द्या. जय साईराम, जय साई.
मंडळी आहे नाशिक समृद्धी हायवे, घोटी नाशिक समृद्धी हायवे इथं खालून चाललं. जय साईनाथ. साई बाबा की. छत्रपती.
कोण रे?
आपण थांबलेलो गोटेगावमध्ये आणि हे भैरवनाथ बेल सेंटर आहे. आपण इकडे कधी पण आला या रस्त्याने जाताना, हा रस्ता जरा शिर्डीकडे जातो आणि इकडे कधी आला तर आपण इकडे नक्की भेल खा. ओम साईराम.
कधीपासून आहे?
साईराम पिंटू दादा.
राम.
चला पुढच्या प्रवासाकडे. आपण पालखीसोबत एकटे होतो सध्या आणि पुढे आपल्याला अजून 2 किलोमीटर चालायचं आहे. दुपारच्या जेवणासाठी आपण अजून पोहोचलेलो नाही आणि आपले सगळे साई बंधू परत आपल्यासोबत.
साईराम साईराम.
ओम साईराम. तर आता पुढे निघूया दुपारच्या जेवणाच्या होल्डकडे. चला भेटूया जेवणाला. ओम साई आजूबाई साईराम. साईराम मंडळी, आपण पोहोचलो आपल्या दुपारच्या जेवणाच्या होल्डवरती आपल्या पालखीसोबत.
हा पण माझ्याकडे पालखी आहे ना, मी पालखीला आलो रे.
साईराम. ओम साईराम. ओम साईराम. दुपारचा होल्ड, तिकडे जेवण वगैरे करू, मग पुढच्या प्रवासाकडे निघू आपण. ओम साईराम मंडळी, हे आपलं दुपारचं जेवण आजचं डाळ भात, भाजी, लोणचं, चटणी आणि कांदा हेच जेवण आहे. आणि आपल्यासोबत विक्की भाऊ. विक्की भाऊ जय साईनाथ. विक्की भाऊची जरा तब्येत खराब झाली आहे. विक्की भाऊ तब्येत खराब झाली आहे. बच्ची बाय, बच्ची बाय लय सेवा करते आपल्या बाईकवर. यावर्षी बच्ची बाय चालत नाही, फक्त बाईक घेऊन आलेत आणि सेवा करताय ना बच्ची बाय. जय साईनाथ. इकडे पण जेवायला बसलेत, इकडे जेवायला बसलेत, आपल्या पाठी जेवायला बसलेत. जय साईनाथ. इकडे जेवायला बसलेत, इकडे पण जेवायला बसलेत आपले भाऊ लोक. जय साईनाथ. मज्जाला मज्जाला कुत्रा. तर ओम साईराम मंडळी, रात्रीचे 8:45 वाजलेत आणि तरी पण आपण चालतोय, कारण आजचा जो आपला रूट होता तो खूप लांबचा होता. कारण रात्री कालचा दुपारच्या होल्डला आपण मुक्काम केलेला, कारण रात्रीचा होल्ड आपला रद्द करण्यात आलेला. तरी पण आपण आज 50 किलोमीटरचा हा जो मुक्काम आहे रात्रीचा, हा आपण पार केला आहे. माझ्यासोबत सागर भाऊ. सागर भाऊ जय साईनाथ.
जय साईनाथ.
एवढी रात्र झाली तरी आपण चालतोय.
अतुल भाऊ, तुमची सोबत असल्यावर आपण अजून 10 किलोमीटर एक्स्ट्रा चालू शकतो.
ते तर आहे भाऊ.
तुमच्यासारखे ब्लॉगर आमचे जो मोटिवेट करतात ना, त्यामुळे आमच्यामध्ये ही एनर्जी येते.
हां,
तुमचे जे रात्रीचे भजन असतात त्या भजनामुळे आमची पण श्रद्धा खूप वाढलेली आहे.
पण सागर भाऊ मी काय बोलतोय, आज तर तब्येत एवढी डाऊन वाटते की म्हणजे भजन करायची अशी ताकद पण नाही. पण बाबांची जर इच्छा असली, बाबांनी जर तेवढी शक्ती दिली, आपण भजन नक्कीच करू.
नाही नाही, तुमची श्रद्धा आणि तुमची जी भक्ती आहे ती तुम्हाला स्पॉटवर गेल्यावर नक्की साईबाबा तुम्हाला ती तब्येत बरी करतील आणि तुमच्यामध्ये तीच उत्साह, तोच एनर्जी परत तुम्हाला स्पॉटवर गेल्यावर येईल.
कारण कसं आहे मंडळी, आपण ज्या ऋतूमध्ये चालतो तो ऋतू पावसाळ्याचा असतो आणि त्याच्यामुळे कसं बॉडी तेवढं आपलं ॲब्झॉर्ब करत नाही, त्यामुळे आपली तब्येत खराब होते. पण आपले साईबंधू आपल्यासोबत असल्यावरती आपल्याला कोणत्याच गोष्टीची अशी कमतरता भागत नाही आणि आपली ओमसे साईलीला तर त्यासाठी पूर्णपणे गंभीर असते आपल्यासाठी. आता रात्री एवढं झाली आहे तरी पण आपल्यासाठी सेवा चालू आहे आणि त्याच्यासाठी आपले तिघं भाऊ, सागर भाऊ, ते मोठे सागर भाऊ आणि पाठी राकेश भाऊ, आपण चौघाजणं चालतोय. दुपारपर्यंत आपण पालखी घेतली. खूप खूप लांबचा रूट, 50 किलोमीटर म्हणजे 18 किलोमीटर आपण पालखी घेऊन गेलो. खूप मोठा रूट होता. तर आता पोचू आपण रात्रीच्या होल्डवरती, काहीतरी 5 मिनिटाचा रस्ता राहिला आहे. रात्रीच्या होल्डवरती पोचू, जेवण वगैरे करू, जमलं तर भजन करू मंडळी, त्यासाठी क्षमा असावी कारण खूप खूप हालत डाऊन आहे. तर बघूया प्रवास हा. ओम साईराम. ओम साईराम मंडळी. आजचा जो स्वर्गसुखाचा प्रवास होता दिवस पाचवा, तो आज संपन्न झालेला आहे. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. भजन नाही करू शकलो आज, त्यासाठी क्षमा असावी कारण खूप खूप तब्येत खराब झालेली आहे माझी. खूप ताप वगैरे आला पावसात भिजल्यामुळे. तर जे कोणी श्रावण महिन्यामध्ये पालखी काढतात त्यांनी कधी पावसाळ्यात पदयात्रा करताना रेनकोट वगैरे सोबत ठेवावं, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आता मी औषध वगैरे घेतले, बाबांची कृपा असेल तर सकाळपर्यंत ओके होऊन जाईल. सकाळी परत आपण चालूया. उद्या दिवस आहे सहावा, स्वर्गसुखाचा प्रवास दिवस सहावा. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की करा. तर भेटूया उद्याच्या दिवसामध्ये. ओम साईराम.